हॅलो, सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही सगळ्यांनी गणपती ब्लॉग्सला भरभरून रिस्पॉन्स दिला, त्यासाठी मनापासून सगळ्यांचे आभार. आणि आज काहीतरी खूप स्पेशल घडतं आहे म्हणून मी आजचा हा ब्लॉग बनवायला घेतला आहे. काही दिवसांपूर्वी मला फोन आला होता की सन मराठीचा दिवाळी स्पेशल एक इव्हेंट होतो आहे, सो तू ANCHORING करशील का? आणि मी खूप महिने वर्ष झाली आहेत की मी ANCHORING केली नाही आहे, सो खूप जास्त नर्वस होते. पण मी हो म्हटलं, कारण मला ही संधी घालवायची नव्हती आणि सन मराठीबरोबर अजून काम केलं नाही आहे. तर माझी खूप इच्छा होती की अरे वा, इतका गोडसा इव्हेंट आहे, सो त्यानिमित्ताने सन मराठीच्या पूर्ण फॅमिलीशी सुद्धा आपली ओळख होईल आणि म्हणून मी हो म्हटलं आहे. पण ज्या क्षणाला मी हो म्हटलं त्या क्षणाला माझ्या मनामध्ये काय बरं एन्झायटी सुरू झाली की ओ गॉड, तुला हे जमणार आहे का Titeekshaa, तू वेडी आहेस का जराशी. आणि आता 7 दिवस झाले जवळपास, आज फायनली माझ्या हातात स्क्रिप्ट आली आणि उद्या इव्हेंट आहे मीरा रोडमध्ये. सो आता स्क्रिप्ट वाचल्यानंतर थोडंसं रिलॅक्स्ड वाटतं आहे, पण तोपर्यंत मी जी काय घाबरले होते, उद्या खूप नवीन लोकांना भेटणार आहे आणि खूप नवीन गोष्टी करणार आहे. हा बघा, हा माझा लुक आहे, हा जो मला खूप जास्त आवडला आहे. खूप सुंदर लुक अभिजितने केला आहे. So I am very much excited. आणि म्हणूनच ज्या दिवशी मी एक्सायटेड असते त्या दिवशी मी काय करते, येस, मी ब्लॉग करते. आणि <laughs> म्हणूनच उद्याचा पूर्ण दिवस मी तुम्हाला माझ्यासोबत घेऊन जाणार आहे. सन मराठीचा इव्हेंट कसा होतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप मजा करूयात. बिहाइंड the scenes काय काय होतं हे सुद्धा तुम्हाला कळेल. सो उद्या इव्हेंट आहे आणि उद्या सकाळी थोडं प्री शूट आहे, मग लाईव्ह असणार आहे. सोबत सौरभ असणार आहे, त्यामुळे तो शूट करेलच. पण आत्ता मला रिहर्सलसाठी बोलवलं होतं, कारण एकदा स्क्रिप्ट रीडिंग झालं पाहिजे डिरेक्टर्ससमोर. सो म्हणून मी आज इथे आले आहे मीरा रोडमध्ये. आता रीडिंग होणार इथेच, उद्या इव्हेंट आहे, त्यामुळे तसं काही टेन्शन नाही आहे. आणि बघूया कसं काय कसं कसं घडतं. सो ही कॉस्ट्युम ट्रायल झाली माझी आणि आता पटपट रीडिंग आणि मग मी घरी जाणार, छान झोप पूर्ण करणार आणि मग उद्याच्या इव्हेंटसाठी सज्ज. ओके, भेटूया, बाय.
तीनच आहेत ना?
दीडला ब्रेक नाही, दीडला चार मुली.
मी अगदी वेळेत पोहोचले आणि तिथे पोहोचल्यानंतर अगदीच 10 मिनिटात मी तयार व्हायला घेतलं, कारण माझं लवकर शूट सुरू होणार होतं. प्री शूटसुद्धा आहे, पोस्ट शूटसुद्धा आहे, त्यामुळे दिवसभर छान एनर्जेटिक राहायचं आहे. त्यामुळे दिवसाची सुरुवात मी छानपैकी ड्रायफ्रूट्स खाऊन केली.
युजली कुठल्याही इव्हेंटला गेल्यानंतर माझा मेकअप अतिशय सिम्पल, खूप नॅचरल असावा अशीच माझी इच्छा असते. पण मी आज ANCHORING करणार आहे म्हटल्यानंतर थोडासा फेस्टिव्ह लुक असायला हवा. सो मी संपूर्णपणे माझा मेकअप दादांवर सोपवला. मी मध्ये काहीच इनपुट्स देत नव्हते.
Same same, okay done. चल पूर्वा ये खाली, चल.
मनोरंजनाच्या गायन, नृत्य अशा कलाविष्कारात असाच एक पारंपरिक दागिना मिरवणार आहोत, अर्थात लोककलेचा पारंपरिक दागिना. हा आपण एक नंबर आहोत हे सिद्ध करते. बरं, आता हे झालं नायिकांचं, पण दिवाळीत घराघरात कौतुक होणारा एक आणखी प्राणी आहे.
Rolling, action.
तर दिवाळीत जावई हा मुख्य पाहुणा असला तरी इतरही अनेक विशेष पाहुणे दिवाळी निमित्त भेटीगाठीसाठी येतात. त्यांना साथ द्यायला येत आहेत सुरांचे जादूगार आदित्य ओक, तबल्याचे किमयागार प्रसाद पाध्ये आणि मंदार गोगटे. आज तिचं एखादं नवीन गाणं, एखादं रील किंवा एखादा परफॉर्मन्स आला की पब्लिक तो डोक्यावर घेणार म्हणजे घेणारच. काय पब्लिक!
प्रीशूट म्हणजे बेसिकली ऑडियन्स येण्याआधीच काही पार्ट शूट केला जातो. म्हणजे मग परफॉर्मन्सेस असू देत, काही लिंक्स असू देत, ते सगळं आधीच शूट केलं जातं. सो हा सगळा प्रीशूट भाग आहे, जेव्हा माझ्यासमोर ॲक्च्युली कोणीही नाही आहे, फक्त शूटची काही माणसं आहेत, पण अपार्ट फ्रॉम that कोणीच नाही आहे. आणि हे सगळं मी टेलिप्रॉम्प्टरवर वाचून म्हणते, नाहीतर तुम्हाला वाटेल मी हे सगळं काही पाठ केलं आहे. सो येस, स्क्रिप्ट आपण 2-3दा वाचून घेतो, पण त्यानंतर टेलिप्रॉम्प्टरवरती सुरू असतं सगळं.
अरे आपल्या कोल्हापूरचं घ्या की, अरे विषय आहे का? बुंदी लाडू, रवा लाडू, बेसनाचे लाडू, चिवडा, करंजी, खाण्याची धमाल असते. हाय, मी इकडे काय करते असं प्रश्न नाव माहिती नसणार आणि वैदेही तू ते नाव ऍक्ट करून दाखवायचं आणि तू ते ओळखायचं. इझी. बरं, मी खूप ऐकलंय की सन मराठीचं कुटुंब असं काहीतरी नवीन करणाऱ्यांना खूप प्रोत्साहन देतं, टाळ्या वाजवतं, शिट्ट्या वाजवतं. काय वैदेही, तू या बाजूला ये.
ओके.
नाव
ओके. दुसरा. हां.
<laughs> बरोबर दाखवत होती तू.
काय? काय?
बसायचं दाखवते तर बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
मी घरी आले फायनली. फायनली आजचा दिवस संपलाय. ज्या क्षणाची मी आतुरतेने वाट बघत होते तो हाच क्षण होता. ॲक्च्युली मला इतकं फंबल्स होत आहेत ना, हा तिसरा टेक आहे बाय the way. माझी जीभ बघितलं <laughs> माझी जीभ जड झाली आहे, कारण मी दिवसभर इतकं बोलते आणि इतकं जोरजोरात बोलते की मी आता सुद्धा जोरजोरात बोलते. तर हा आहे ANCHORINGचा एक साईड इफेक्ट माझ्यावरती. आणि मी खरंच खूप जास्त नर्वस झाले होते. पण मला असंही वाटतं की कम्फर्ट झोनमधनं बाहेर येणं खूप गरजेचं आहे. आता मी रिसेंटली एक ANCHORING केलं होतं, माझ्यासोबत दिग्गज होते ना, प्रणव रावराणे सोबत होता, अधोक्षज होता. सो असं दोघं तिघं अँकर्स असतील तर मग कसं जोक्स क्रॅक करायला वगैरे मदत होते किंवा एक इंटरॅक्टिव्ह कॉन्व्हर्सेशन होऊ शकतं. पण आज एकटीच होते मी, त्यात नवीन टीम, सगळी नवीन माणसं, त्यामुळे थोडीशी आधी नर्वस होते. पण मग इतकी छान माणसं होती सगळी आणि इतकं मला छान सांभाळून घेतलं, त्यामुळे छान झाला सगळा कार्यक्रम. ऑनेस्टली मला मधल्या मधल्या पार्ट्समध्ये खूप एन्जॉयसुद्धा केलं आहे मी. मला कळलंच नाही 11 कधी वाजले ते. 11 वाजता पॅकअप झालं आमचं, मला खरंच कळलं नाही. नंतरचे 2-3 तास ते असे भरकन गेले. फायनली आता मी घरी आले आणि आता मी छानपैकी मेकअप काढणार आहे. I hope तुम्हाला आजचा हा ब्लॉग आवडला असेल. प्लीज नक्की बघा सन मराठी दीपोत्सव 2025 आणि मला सांगा प्लीज, एकदम फेअर मला कळवा की तुम्हाला काय वाटतं. एकदम खरं खरं सांगा तुम्हाला काय वाटतं आणि मला काय चेंजेस करणं आहे, मला काय शिकणं आहे, सगळं सांगा मला. खरं खरं सांगा तुम्हाला कसा वाटला आहे. ओके, बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. टाटा.